संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
लाडकी बहीण योजना बंद होणार का याविषयी सातत्याने धाकधूक लागली आहे. या योजनेत काल परवा 9 लाख बहिणी बाद झाल्या, त्यामुळे सरकारचे 1620 कोटी रुपये वाचले. आता ही योजना हळूहळू बंद होणार असा आरोप खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील स्वयंपूर्ण विकास प्रकल्पांसाठी 3 वर्षासाठी व्याज माफी जाहीर केली आहे. ही मध्यमवर्गीय आणि मराठी माणसांना स्वतःचे घर मिळवण्यास मदत करेल असे त्यांनी सांगितले. या घोषणेसह त्यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. दिल्लीतील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील एका चर्चासत्रात शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी ठाकरे गटावर टीका केली होती. नीलम गोऱ्हेंनी त्यांचे काळे धंदे बाहेर काढले, त्यामुळे त्यांना मिरची लागली असे एकनाथ शिंदे म्हणाले. आता अजित पवार हे पुन्हा काकांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातील अनेक नेते राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षात जाण्याच्या मार्गावर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. मुंबईच्या गिरगाव परिसरातील बाबुलनाथ मंदिर हे शिवशंकरांचे प्राचीन मंदिर असून महाशिवरात्री निमित्त मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी मध्यरात्रीपासूनच शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. राज्यातील 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्ता आता 50%हून आता 53% पोहोचला आहे. येत्या 1 जुलै 2024 पासून हा वाढीव महागाई भत्ता लागू होणार आहे. अभिनेता गोविंदाचं वैवाहिक आयुष्य सध्या चर्चेत आलं आहे. लग्नाच्या 37 वर्षांनंतर हे दोघं घटस्फोट घेणार असल्याचं म्हटलं जात आहे. इतकंच नव्हे तर सुनीताने काही महिन्यापूर्वी गोविंदाला घटस्फोटाची नोटीस देखील पाठवली होती, असा खुलासा अभिनेत्याच्या मॅनेजरने केला आहे. धोनीबाबत क्रेज कायम असताना एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसमधील एका वृत्तानुसार MS धोनीने IPL 2025साठी त्याच्या बॅटचे वजन 20 ग्रॅमने कमी केले आहे. पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर 1984 साली दिल्लीत उसळलेल्या शीख दंगल प्रकरणात काँग्रेसचे नेते सज्जन कुमार यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
सध्या माणसांकडून होणारं काम कृत्रिम बुद्धिमत्ता AI करू लागल्यामुळे येत्या 3 वर्षामध्ये सुमारे 4000 जणांना नोकरीवरून काढणार असल्याची घोषणा सिंगापूरच्या सगळ्यात मोठ्या बँकेने केली आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.